नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. गणेशचे लग्न झाले, सर्व लग्नाचे कार्यक्रम वगैरे सुद्धा आटपून झालेले आहेत आणि नवरी म्हणजेच आमच्या बहिणीसुद्धा आता घरी आलेल्या आहेत. तर आता आम्हालासुद्धा घरी जायला पाहिजे म्हणून आता आम्हीसुद्धा आज घरी जाण्यासाठी निघालो आहोत. तर आम्ही आमच्या घरी जाताना म्हणजे आमच्या गावाला Akola ला जाताना रस्त्याने एक माऊली रसवंती म्हणून लागते, तर तिथं छान असं महालक्ष्मी देवीचं मंदिरसुद्धा आहे आणि रसवंती देखील आहे. तर आम्ही आता जाता जाता तिथं थांबलेलो आहोत की रस वगैरे घेऊ आणि थोडा आरामसुद्धा होईल, कारण शचीला मधातच मला तहान लागली तहान लागली सुरू झालं. मग कुठं रस्त्यावर थांबायच्याऐवजी आम्ही इथं रसवंतीजवळ थांबलेलो आहोत. तर इथं देवीचं मंदिर असल्याकारणाने इथं छान वाटतं आणि इथला परिसरसुद्धा खूप छान आहे. तर आम्ही आतमध्ये आलो, देवीचं दर्शन वगैरे घेतलं. तर आपण बघू शकतात की देवीची जी मूर्ती आहे ती किती छान आहे आणि इथं रोज पूजा वगैरे सुद्धा केली जाते. आणि इथं ज्यांची रसवंती आहे ते इथं घर त्यांनी घर वगैरे बांधून इथं राहतात. तर शेतामध्येच हे मंदिर वगैरे बांधलेलं आहे. अगदी रोडाला लागूनच मंदिर असल्याकारणाने लोक इथं रसवंतीचा आस्वाद घेतात, सोबतच देवीचे दर्शनसुद्धा घेतात. आम्हीसुद्धा तेच केलं, इथं रसवंतीजवळ आलो, रस सांगून दिला. आता रस निघेपर्यंत आम्ही बसलो, देवीचं दर्शन वगैरे सुद्धा घेतलं. आणि शचीचं काय नवीन काही दिसलं म्हणजे तिचं सुरू होतं हे काय ते काय करणं. तर इथं तिला त्या देवीच्या आजूबाजूला हत्ती ठेवलेले होते, तर त्यांचं नवल वाटत होतं, हा हत्ती याला किती दात आहे, हा काय करत आहे, हा याचं सोंडवरतीच काय आहे, असं तिचं बडबड करणं सुरू होतं. आणि त्यातच मला जे जे बाप्पा करायचं आहे, असं करायचं आहे, तसं करायचं आहे, हे सुद्धा सुरू होतं. देवीला तिने कमीत कमी दहा ते बारा वेळा तरी नमस्कार केला असेल. तर चला आता आमचं नमस्कार वगैरे करून झालं, तोपर्यंत इकडे रस वगैरे सुद्धा निघून झालेला आहे. तर आम्ही आता बाहेर आलोत आणि आता रसचा आस्वाद घेऊ. आता उन्हाळा संपला असंच म्हटलं तरी चालेल, कारण पावसाला सुरुवात झालेली आहे. पण तरी देखील ऊसाचे जे रसवंत्या आहेत ते काही चालू आहेत आणि हे वातावरणच असं विचित्रसारखं आहे, कारण पावसाला सुरुवात झाली आहे पण ऊन असल्याकारणाने गरम तर खूप होतं आहे, असं दमट वातावरण असल्याकारणाने रस्त्याने तर कसं तरीच होतं आहे. आणि त्यात आता ह्या वातावरणाच्या चेंजेसमुळे खूप लोकं बिमारसुद्धा पडत आहे, म्हणून काही रसवंत्या वगैरे अजूनसुद्धा चालू आहे. पण याने काय होतं, थोडाफार शरीराला थंडावा पण मिळतो आणि तहानसुद्धा भागते.
तर त्यामुळे आम्हीसुद्धा आता इथं रसवंती आम्हाला चालू दिसली म्हणून थांबलोत आणि आता रसाचा आस्वाद घेतला. चला तर आता रस घेऊन झालेला आहेत, आम्ही लागतो आमच्या गावाच्या मार्गाने, कारण गेले पंधरा दिवस झाले इकडेच आहेत गणेशच्या लग्नाचेच कामं वगैरे. गणेश जेव्हापासून आम्हाला घ्यायला आला तेव्हापासून आम्ही इथं आलेलो होतो. लग्नाच्या दोन चार दिवस आधीपासून आम्ही आलो होतो, म्हणजे ताई आणि मी. तर ताईची तब्येत खराब असल्याकारणाने त्या थांबल्या इथं, पण मला आज घरी जायचं होतं कारण माझ्या नणदबाई आमच्याकडे येणार होत्या. तर कारण त्या लग्न झालं आणि लगेच दुसऱ्या दिवशी निघून गेल्या आणि मी दोन तीन दिवस इथंच होती कारण वहिनीला आणायला जायचं होतं. तर वहिनीला वगैरे घेऊन आले. आता सर्व झालेलं आहे, वहिनीसुद्धा आल्या, सर्व झालं. चला म्हटलं आता आपणसुद्धा जाऊयात. तर आम्ही आता घरी जातो आहेत आणि ताई रसाला आमच्याकडे येणार आहेत, म्हणजे माझ्या नणदबाई त्या आमच्याकडे रसाला येणार आहेत, म्हणून मी आज लगबगीनेच निघायचं ठरवलं होतं, तरीसुद्धा निघायला आम्हाला वेळच झाला. तरी आम्ही दुपारी दोन तीन वाजेपर्यंत घरी पोहोचलो. आम्ही घरी पोहोचलो तर ताईंची मुलं म्हणजे माझ्या नणदबाईची जी मुलं आहेत आरोही आणि पिऊ, ते आधीच घरी आलेले होते दोन तीन दिवस आधीपासून. तर त्यांचं शचीला बघून खूप एक्सायटेड झाले आणि त्यांचं खेळणं वगैरे चालूच होतं. तर आम्ही ते थोडा वेळ खेळले आणि थोड्या वेळानंतर आम्ही सर्वांनी आराम केला. आमचा आराम चालूच होता. तर थोड्या वेळातच ताई घरी पोहोचल्यात. ताई पोहोचल्या तर शची त्यांना बघून खूप एक्सायटेड झाली आणि बघ काय सुरू आता त्यांच्या खूपच गप्पा गोष्टी आणि लाड करणं चालू असतात. ताई आल्या तर ताईंनी मुलांसाठी एक खाऊ वगैरे सुद्धा आणलात, म्हणजे त्यांच्यासाठी पेस्ट्रीज वगैरे काही आईस्क्रीम वगैरे ते घेऊन आलेत. आणि शचीला काय तेच पाहिजे, तिला फक्त पेस्ट्रीज मग दिसले म्हणजे सुरू होऊन जातं हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे सुरू होऊन जातं. तिला जा-, जास्त काही कळत नाही, तिला असं वाटतं केकच आहे तर हॅपी बर्थडे आहे माझा हॅपी आहे असंच तिचं सुरू असतं. तर आज तुम्हाला पाहिजे मला पाहिजे असं तिचं सुरू होतं. मग काय श दोघं तिघं मुलं बसलेत पेस्ट्रीज वगैरे खायला. आम्ही सर्व घरी पोहोचलोत, म्हणजे आम्ही पण घरी आहे, ताई वगैरे सुद्धा आलेत सर्व. आता एवढी सारी मंडळी आमच्या घरी झालेली आहे. पण आता आमच्या घरी हे मोठा प्रॉब्लेम आज आला की पाण्याचा आणि लाईटचा, कारण की ला लाईटसुद्धा नाही आहे आणि गेले आठ दिवस झाले पाणीसुद्धा नाही आहे. कारण आठ दिवस झाले नळ आलेलेच नाही आहे, आठ दिवसाच्या आधी आले होते, तर आता पाणीसुद्धा संपलं आहे. आणि लाईटचं तर आता दोन तीन दिवस झाले सारखंच चालू आहे, येतच येते तर एक दोन तास राहते परत चालली जाते, येते दोन तीन तास थांबते परत चालली जाते. तेवढ्यात खूप असा प्रॉब्लेम चालू झाला. शेवटी ताई बोलल्यात तुमची लाईट आणि पाणी आम्हाला पाहूनच पळून गेले वाटते. म्हटलं काय माहिती तसंच काही काही झालेलं असेल. तर चला मंडळी, या गप्पा गोष्टी गोष्टीतच संध्याकाळ झाली आणि चला आता मी लागते कामाला. सर्वात आधी संध्याकाळची कामं जे आहेत जसं की झाडझूड वगैरे दिवाबत्ती वगैरे हे कामं मी करून घेतली आणि आता लागते स्वयंपाकाला. तर स्वयंपाकामध्ये मी आज बनवत आहे फणसाची भाजी. तर फणसाची जी भाजी आहे ते मी मागच्या वेळेस तुमच्यासोबत शेअर केले होते की मी रस्सेदार फणसाची भाजी कशी बनवते.
पण आज जे आहे ना मी कोरडी भाजी बनवणार आहे. फणसाची कोरडी भाजी बनवण्यासाठी बाजारातून कापलेलं फणस आणलेलं आहे. तर इथे एक पाव म्हणजेच अडीचशे ग्रॅम फणसाची भाजी आहे. तर ते जे फ कापलेले फणस होते ते छान असं स्वच्छ मी धुवून घेतले. त्यानंतर कुकरमध्ये त्याला आता आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी कुकरमध्ये सर्व जे फणसाची भाजी आहे ती टाकून घेतली. त्यामध्ये थोडंफार म्हणजे तरी आता इथं अडीचशे ग्रॅम फणसाची भाजी आहे तर मी तिथं एक ते दीड ग्लास पाणी टाकलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद वगैरे टाकून आता याला शिजू द्यायचं आहे. तर आपलं हे जे कुकरामध्ये फणस शिजत आहे तोपर्यंत आपण साईडला भाजीसाठी जे सामान लागणार आहे ते कापून घेऊयात. तर इथं मी एक कांदा, दोन तीन लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं सांबार हे कापून घेतलं. हे सर्व व्यवस्थित बारीक कापून झाल्यानंतर भाजीमध्ये वरतून टाकण्यासाठी आपल्याला थोडंसं शेंगदाण्याचं कूट किंवा तिळाचं कूट किंवा आपला खोबऱ्याचं कूट हे लागणार आहे. तर मी इथं शेंगदाणे, तीळ आणि खोबरं हे स्पेशल स्पेशल एक न टाकता तिघांचं मिश्रण म्हणजे थोडे शेंगदाणे, थोडंसं खोबरं आणि थोडीशी तीळ तिघं घेतलेले आहेत आणि तिघांचं कूट हे भाजीमध्ये वरतून टाकणार आहे. तर त्यासाठी आता मी जे शेंगदाणे आणि खोबरं आहे ते आधी भाजून घेते, कारण तीळ लवकर भाजले जातात म्हणून शेंगदाणे आणि खोबरं हे दोघं मिक्स करून भाजून घेते व्यवस्थित. त्यानंतर हे थोडेसे भाजून झाले की त्यामध्ये तीळ पण टाकेल आणि तिघं ज्या वस्तू आहेत ते व्यवस्थित भाजून घेणार आहेत. हे आपण भाजीमध्ये टाकल्याच्याने काय होतं, भाजीला जो ओलसरपणा असतो तो पण निघून येतो, भाजी आपली कोरडीशी होते आणि टेस्टसुद्धा खूप छान लागते. आणि स्पेशल आपण एक एकसुद्धा टाकलं, जसं की आपण फक्त शेंगदाण्याचं कूट टाकलं तरी चालतं किंवा कोणाला शेंगदाणे आवडत नसेल तर आपण तिळाचं किंवा खोबऱ्याचं कूटसुद्धा आपण यामध्ये टाकू शकतात. पण मी तिघं ज्या वस्तू आहेत त्या मिक्स करून टाकत आहे, कारण या तिघांची जी चव आहे ती थोडी वेगळीच येते. म्हणून जे मी इथं शेंगदाणे, खोबरं आणि तीळ तिघं व्यवस्थित भाजून घेतलं आहे. त्यानंतर तिघांचं व्यवस्थित बारीक असं कूट करून घेतलं. चला तर आता पंधरा वीस मिनटं झाले ते सर्व करून आणि आता इकडे आपलं जे फणस आपण ठेवलेलं होतं शिजायला ते सुद्धा छान प्रकारे आता शिजून झालं असेल. तर चला आपलं इकडे तीन शिट्ट्या होऊन गेलेल्या आहेत. आता आपलं कुकर उघडून बघूयात की आपली फणसाची जी भाजी आहे ती शिजलेली आहे का. तर आपण जे फणस कुकरमध्ये शिजायला ठेवलं होतं ते छान प्रकारे आता शिजून झालेलं आहे आणि त्यामधलं पाणीसुद्धा आता आटून गेलेलं आहे. तर चला आता आपल्याला काय करायचं आहे की हे जे फणस आहे याला आपल्याला छान प्रकारे कुस्करून घ्यायचं आहे. जसं आपण आलू वगैरे शिजवल्यानंतर आलूची चटणीसाठी जसं आलू कुस्करून घेतो त्या प्रकारेच आपल्याला हे फणससुद्धा कुस्करून घ्यायचे आहेत. तर जास्त जर झाले असतील तर आपण चम्मचने वगैरे कुस्करू शकतात किंवा आपल्याकडे ठेचणी वगैरे असेल तर आपण ठेचणीने ही भा जी भाजी आहे ती कुस्करून घ्यायची आहे. आपली सर्व जी भाजी आहे ते आपण छान प्रकारे कुस्करून घ्यायची. तर बघा आता माझी जी भाजी आहे मी छान प्रकारे कुस्करून घेतलेली आहे. आता ही भाजी कुस्करून झाल्यानंतर आता आपल्याला याला फोडणी द्यायची आहे. तर त्यासाठी एका कढईमध्ये तेल तापत ठेवायचं. तेल छान असं तापलं की त्यामध्ये आपल्याला जिरं, मोहरी आणि लसूण टाकायचं आहे. त्यानंतर ते छान तळतळून झालं की त्यामध्ये आपण टाकणार आहोत कांदा. कांदा छान प्रकारे भाजून घ्यायचा. कांदा भाजून झाला की आपण त्यामध्ये टाकणार आहोत लाल तिखट, हळद, थोडासा मसाला. तर यामध्ये आपण मसाल्याचा वापर करू शकतात किंवा नाही केला तरी चालतो. तर ह्या तिखट आणि जे मीठ वगैरे आहे हे आपल्या आवडीनुसार टाकायचं असतं. तर हे सर्व पदार्थ छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जी आपली भाजी कुस्करून घेतली होती ती भाजी आपल्याला त्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. भाजी टाकून झाल्यानंतर सर्व प्र व्यवस्थित भाजी आपल्याला हलवून घ्यायची आहे, कारण ही जी भाजी असते ती थोडी चिकट असते, त्यामुळे आपल्याला हा भाजी मिक्स करायला थोडा प्रॉब्लेम जातो. पण तरी आपल्याला सर्व जी भाजी आहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आणि सर्वात शेवटी आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे मीठ. आणि मीठ टाकून झाल्यानंतर परत एक वेळा आपली जी भाजी आहे ती व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आणि ही जे भाजी आपण शिजवतो ते गॅस कमी आचेवरच करायचं, नाहीतर काय होतं भाजी जळून येते. त्यासाठी आपलं हे सर्व मिक्स करताना गॅस आपण कमीच ठेवायचा. आणि आता आपली भाजी सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण जे शेंगदाण्याचं, खोबऱ्याचं आणि तिळाचं बारीक वाटण केलं होतं ते बारीक कूट आपण यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि परत त्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स झालं की पाच एक मिनिट आपल्याला ही भाजी शिजू द्यायची आहे. आणि त्यानंतर आपण यावर कोथिंबीर वगैरे टाकून आपली जो गॅस आहे तो बंद करायचा. आपली आता ही जी फणसाची भाजी आहे ती आता खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही जी फणसाची भाजी आहे ती चवीला खूपच छान लागते. आपण तशी कोरडीसुद्धा भाजी खाऊ शकतो किंवा पोळीसोबत ही भाजी खायला खूप छान लागते किंवा तोंडी लावायलासुद्धा ही भाजी आपण दिली एक एक्स्ट्राची भाजी म्हणून तरीही चालतं. आपल्याला जशी आवडेल तशी आपण ही भाजी बनवू शकतात. तर आमच्या इथं जास्त करून शचीच्या बाबांना ही भाजी आवडते, तर ते तशीच कोरडीसुद्धा ही भाजी खात असतात. तर चला आता फर्स्ट टाईमच मी कोरडी भाजी बनवलेली आहे, तर चला सर्वात आधी त्यांनाच देते आणि विचारते की ही भाजी कशी झाली म्हणून. तशी दिसायला तर छानच दिसत आहे, पण बघूयात आता काय प्रतिक्रिया येतात. तर
बाबू, तू टेस्ट करते? नाही.
तू काकडी खा भाऊ.
मस्त.
खरं सांगा ना,
हम्म, खरंच ना, <laughs> खरंच छान झालं.
उतरली धावपळ.
भाजी छान झाली अशी प्रतिक्रिया शचीच्या बाबांनी दिलेली आहे. ही भाजी तुम्हाला जर आवडली तर तुम्हीसुद्धा नक्की बनवा आणि भाजी कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.